महाज्योतीचा एकतर फंड महाज्योतीला फार कमी देण्यात येत आहे. यावर्षी तीनशे करोड रुपये महाज्योतीला देण्याचं गव्हर्नमेंटने ठरवलेलं आहे. तर तीनशे करोड रुपये सारथीला तीनशे करोड, बार बार्टीला तीनशे करोड, महाज्योतीला तीनशे करोड. इव्हन महाज्योतीची लोकसंख्या सारथीच्या, बार्टीच्या, टी I टीच्या चार पाच पट आहे. तर बजेट सुद्धा चार पाच पट पाहिजे. त्या बजेटमुळे काय होतं, तर बजेटमुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे. महाज्योती म्हणजे Mahatma Jyotiba Phule research and training institute ही जी ओबीसी विद्यार्थ्यांसाठी काम करते, अशांसाठी जी जी युपीएससी असेल, एमपीएससी असेल किंवा पीएच डी फेलोशिप असेल, तर याची संख्या फार कमी करण्यात आलेली आहे. एक समिती आहे, ओपी गुप्ता समिती, त्या समितीच्या माध्यमातून एक मिटिंग घेण्यात आली. त्यामध्ये मुख्य सचिव साहेब सुद्धा होते आणि त्या मिटिंगमध्ये ठरवण्यात आलं की युपीएससी दिल्लीसाठी फक्त शंभर संख्या करण्यात येईल आणि एमपीएससीसाठी चारशे संख्या, पीएचडीसाठी शंभर संख्या. तर संख्या नक्कीच जास्त संख्या पाहिजे, कारण पंधराशे विद्यार्थ्यांसाठी दिल्लीला आधी कोचिंग व्हायची. पुण्यासारख्या ठिकाणी चार हजार विद्यार्थी आमचे ओबीसीचे जायचे. पीएचडीसाठी हजारच्या वर विद्यार्थ्यांना पीएचडी फेलोशिप मिळत होती. आणि आज आम्ही काय बघतोय, तर दिल्लीसाठी किंवा युपीएससीसाठी शंभर जागा, एमपीएससीसाठी चारशे जागा, पीएचडीला शंभर जागा. तर ह्या फारच तोडक्या आहेत. यावरून असं दिसतंय एकतर सरकारचं काय दृष्टिकोन आहे ओबीसी बद्दल.